शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे सोलापूर शहर प्रमुख सचिन चव्हाण यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन बुधवारी रात्री 10:30च्या सुमारास राज्याचे परिवहन मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रतापराव सरनाईक यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. कंबर तलाव ब्रिज जवळील वॉटरफ्रंट या शहर कार्यालय उद्घाटन कार्यक्रमास सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे, जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, जिल्हा प्रमुख मनीष काळजे, महिला संपर्क प्रमुख अनिता माळगे, शहर समन्वयक दिलीप कोल्हे, युवा नेते अमर पाटील, सोनाई फाउंडेशन अध्यक्ष युवराज भैया राठोड, ऑल इंडिया बंजारा सेवा संघ जिल्हाध्यक्ष युवराज चव्हाण यांच्यासह हजारो शिवसैनिक उपस्थित होते. मंत्री प्रताप सरनाईक यांना शहर प्रमुख सचिन चव्हाण परिवारातर्फे धाग्यातून विणलेले प्रताप सरनाईक यांची प्रतिमा भेट म्हणून देण्यात आली. ही प्रतिमा पाहून मंत्री सरनाईक फारच भारावून गेले. ही प्रतिमा माझ्या मुंबईच्या ऑफिसमध्ये कायम ठेवणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. वारकऱ्यांचा फेटा घालून टाळ मृदुंग वीणा देत प्रताप सरनाईक यांचे जंगी स्वागत करण्यात आले. जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून सर्वसामान्यांची जनकामे केली जातील, त्यांच्या समस्या अडीअडचणी सोडवून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला जाईल, असा विश्वास शिवसेना शहर अध्यक्ष सचिन चव्हाण यांनी उद्घाटनाप्रसंगी व्यक्त केला.
आज अक्षय तृतीयाच्या निमित्तानं आदरणीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांच्या हस्ते दिलीप भाऊ, अमर पाटील, नाना साठे आणि अमोल बापू शिंदे या सगळ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शहर प्रमुख संपर्क कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. मुळात आपण सांगितल्याप्रमाणे कार्यक्रमाला थोडा उशीर झाला. मोठ्या संख्येनं या ठिकाणी लोक उपस्थित होते, पण जसं जसं उशीर होईल त्याप्रमाणे थोडी संख्या कमी झाली. पण आताही एवढ्या उशिराही एवढी लोकं या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या कार्यालयाच्या माध्यमातून म्हणजे ज्यांच्या गोरगरिबांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रामुख्यानं इथं कार्य केलं जाईल.